आताची एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्या समोर आली आहे. मामाच्या गावाला यात्रेला आलेल्या रुद्र महेंद्र फापाळे वयवर्ष आठ या मुलावर बिबट्यानं हल्ला केलाय. बाजूच्या उसात नेऊन त्याला ठार केलंय. ही घटना सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास काळवाडी या ठिकाणी घडली आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाली होती. वन विभागानं लवकरात लवकर या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील संतप्त नागरिकांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज चोवीस तास, काळवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.